रे गौरीच्या इश्काच्या बेफावरातात गलगले झोकात बसला.
इश्काच्या तोफेला मदनाचा सुरुंग लागला हात फुटला.
गौरी फंडातली, गौरी पिसाटली, गौरी झपाटली, गौरी फुटाटली, ओभाटली भैसाटली.
गलगले.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. त्याआधी मी जे सांगतोय ते नक्की ऐका, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बनवताना काय प्रॉब्लेम येणार नाही. तर नंबर 1, alight motion. Alight motion मोडीपैकी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि कोणी alight motion वापरायला आत्ताच सुरू केलं असेल किंवा कोणाला शिकायचं असेल alight motion वापरायला, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून. नंबर 2, बीटमार्क आणि शेक इफेक्ट. तर बीटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. नंबर 3, मटेरियल. तर तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तर त्यावर मी मटेरियल देत असतो. जर एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि बीटमार्क आणि शेक इफेक्टला व मटेरियलला, आपल्या मटेरियलला कोणत्याच प्रकारचा पासवर्ड नसतोय, त्यामुळे एक लाईक तर बनतोच ना. चला तर वेळ न घालवता चालू करू. तर मित्रांनो, आपल्याला असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी alight motion ॲप लागणार आहे. तर alight motion ॲप ओपन करायचा आहे. जर तुम्हाला alight motion प्रॉपर वापरता येत नसेल तर तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही हा वाला व्हिडिओ बघू शकता. तर त्यात मी संपूर्ण माहिती सांगितली आहे alight मोशनबद्दल, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर त्यानंतर आपल्याला इथे बीटमार्कवरती क्लिक करायचं आहे. तर बीटमार्क आणि शेक इफेक्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे जाऊन तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे. 3 डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दुसऱ्या बीटला येऊन जायचं आहे 6.7च्या. तर तुम्हाला पुढे कसं यायचं आहे तुम्हाला सांगून देतो. तर तुम्हाला हा ॲरोचा ऑप्शन दिसत असेल पुढचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे कट करायचा आहे फोटो. तर अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो.
तर सगळे फोटो ॲड करून झाले आहेत. तर फोटोला इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे शेक इफेक्ट दिसून येतील. तर तुम्हाला पहिलावाला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचं आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा पहिला फोटो आहे, त्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला इथे पुढच्या फोटोला इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा 2 नंबरचा फोटो आहे, त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर 2 नंबरचा जो फोटो आहे त्याला हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर ह्या बाकीच्या सगळ्या फोटोंना इफेक्ट देण्यासाठी तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला हा शेवटचा इफेक्ट दिसेल. तर हा वाला कॉपी करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर आपला चालू बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे जेवढे पण शेवटचे फोटो राहिले आहेत छोटे लेअरवाले, तर सगळ्यांना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करून इफेक्ट थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर सगळ्या फोटोंना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. मी सगळ्या फोटोंना हा वाला इफेक्ट देतो. तर मित्रांनो, आपले सगळे इफेक्ट देऊन झाले आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे खाली एक लेअर दिसत असेल, इथे तुम्हाला इथे डोळ्याचा आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर तुम्हाला ही लेअर म्युझिकच्या वरची लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि वरती खेचून द्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे पण तुमच्या IDचं नाव असेल किंवा तुम्हाला जे पण नाव टाकायचं असेल तुम्ही इथे नाव टाकू शकता. तर आपण असंच ठेवूया. त्यानंतर इथे तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन दिसेल सेटिंगच्या पलीकडे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली एक्सपोर्टचं ऑप्शन दिसून येईल, त्यावर एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. त्यानंतर व्हिडिओ सेव्हचा ऑप्शन येईल, तर सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ एडिट करण्यासाठी व बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
शेअर करा व्हॉट्सअपला, इंस्टाला, फेसबुकला, जे पण तुमचे सोशल मीडिया असतील त्याद्वारे तुमच्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक पाठवा व सबस्क्राईब करायला सांगा. तर मित्रांनो, तुमच्याच डिमांडनुसार अशा प्रकारचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे तुम्ही कमेंट करत जा कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत, तर मी त्यावरती व्हिडिओ बनवेन, नक्की बनवेन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।